राम राम शेतकरी मित्रांनो, शेतवारी चॅनलवर आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 डिसेंबर 2022. बघूया सायंकाळी 4 वाजेपर्यंत आपल्याकडे आलेले सर्व बाजार समितीचे कापूस भाव. सर्वात प्रथम बघूया सावनेर नागपूर. किमान दर आहेत 8250 रुपये, कमाल दर आहेत 8375 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8350 रुपये. बाजार समिती किनवट नांदेड. किमान दर आहेत 7900 रुपये, कमाल दर आहेत 8200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8050 रुपये. बाजार समिती पारशिवनी नागपूर. किमान दर आहेत 8250 रुपये, कमाल दर आहेत 8400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8350 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा बुलढाणा. किमान दर आहेत 8400 रुपये, कमाल दर आहेत 8585 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8450 रुपये. बाजार समिती उमरेड नागपूर. किमान दर आहेत 8500 रुपये, कमाल दर आहेत 8550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8525 रुपये. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागातील भाव कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.